हो, ऋषीमुनींपासून ही सुरुवात झालेली आहे आणि पूर्वी वाटी पद्धत होती. ही वाटी होती पहिले, ह्या वाटीने करायचे पहिले. आता या ठिकाणी आपल्याला मशीन निर्माण झालेलं आहे. मशिनीने मसाज होत असते. फक्त दहा मिनटं असतं. दहा मिनटामध्ये आपलं मसाज पूर्ण होते शरीराची. म्हणजे तळपायाची मसाज म्हणजे पूर्ण शरीराची मसाज.
नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Vlogger Priti. आता वाजले आहे सकाळचे पावणे अकरा आणि आमचा नाश्ता वगैरे सर्व झाला आहे. जेवणाची थोडीफार तयारीही केली आहे. पण मला आज ना एका ठिकाणी जायचे आहे. मला आज कांस्य थाळी मसाज सेंटरमध्ये जायचं आहे, कारण ना बऱ्याच वर्षापासून ना मला म्हणजे झाली बरीच वर्ष झाला मला ना पित्ताचा आणि वाताचा त्रास आहे. जास्तीत जास्त त्रास आहे तो वाताचा आहे. त्यामुळे ना मला काही खाल्लं आंबट वगैरे किंवा काही असं एक्झर्शन झालं, जास्त जागरण झालं तर मला पित्त होतं आणि मग ते पित्त बाहेर काढावंच लागतं. आणि मी किती औषधं केली त्याने मला काही फरक पडला नाही अजूनही. ॲलोपॅथी झाली असेल असेल पण मला <laughs> तसा काही फारसा असा फरक जाणवला नाही. तर बऱ्याच लोकांनी मला सजेस्ट केलं होतं की कांस्य थाळी मसाज सेंटर असतात, तुम्ही तिथे एकदा व्हिजिट द्या आणि तिथला एक्सपिरियन्स बघा, तिथे तुम्हाला कसा अनुभव येतोय. तर आमच्या जवळपासच एक कांस्य थाळी मसाज सेंटर आहे, तर तिथे आज मी जाणार आहे. तिथे जाऊनच मला समजणार आहे की समजा पित्त असेल तर त्याचा किती दिवसांचा कोर्स करावा लागेल किंवा किती महिन्यांचा कोर्स करावा लागेल, जर वात असेल तर किती वर किती महिन्यांचा कोर्स असेल त्या कोर्स करावा लागेल आणि त्यासाठी टायमिंग्स काय काय आहेत, किती वेळ लागेल, ड्युरेशन किती आहे. कारण मला जर करायचं असेल तर Nysaला शाळेत सोडल्यानंतरच मला ते करावं लागेल त्या वेळेतच. तर असं आज मी इन्क्वायरीसाठी जाणार आहे तिथे आणि जर ते म्हणाले आजपासूनच स्टार्ट करूया तर मी एक्सपिरियन्स घेणार आहे. पहिलं तर मी सुरुवातीला एक दिवसाचं म्हणजे प्रोग्राम जो आहे तो करणार आहे आणि त्यानंतर जर मला आवडलं तर मी Tejas शी डिस्कस करून मग पुढे पुढचं काय जे स्केड्यूल असेल त्यांचा ते बुक करेन. तर आता मी तिथे जाते आणि तिथे जाऊनच तुम्हाला सांगते की तिथे जाऊन आल्यानंतर मी तुम्हाला सांगते की माझा एक्सपिरियन्स तिथला कसा होता. तर चला नंतर थोड्या वेळातच भेटूया आपण.
अजून घरीच आहे का तू? काय केलं? हा हा, झालं माझं. काका आहे.
हॅलो
मुलगा.
हॅलो, हां, काय म्हणतो? वेळ झाला ना. चालेल ना.
तर मंडळी, मी कांस्यथाळी मसाज सेंटर खारघर येथे आलेली आहे आणि माझं मसाज घेऊन झालेलं आहे. मी खास इथे पित्तासाठी आलेली होती आणि दहा मिनिटाचं सेशन असतो, तो माझा अटेंड करून झालेला आहे. आणि इथे मला ते काका भेटले आहेत, त्यांच्याकडून मला बरीच अशी माहिती मिळालेली आहे आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असे मला वाटत आहे, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये काही प्रश्न असतात या रिलेटेड.
सर्वांना माहिती असतं की कांस्य थाळी काय आहे, कांस्य वाटी काय हा प्रकार आहे, पण आपण तिथे जाण्याआधी आपल्या आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेली असतो, पण प्रत्यक्षात त्या सेंटरमधून जर आपल्याला काही माहिती मिळाली तर त्याने जास्तच आपल्याला उपयोग होतो त्या गोष्टीचा. तर तिथे मी आता आली आहे आणि तुम्हाला त्या काकांची भेट करून देते आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात कांस्य थाळी आणि कांस्य मसाज हा काय प्रकार आहे. नमस्कार काका.
नमस्कार मॅडम.
हा, आपल्याला सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
माझं प्रवीण बाविस्कर, आरोग्यम फूट मसाज केंद्र, खारघर, दहा सेक्टर.
अच्छा, तर काका आम्हाला जाणून घ्यायचं आहे की कांस्य थाळी हा जो मसाजचा प्रकार आहे आयुर्वेदातला खूप जुना प्रकार आहे, फार पूर्वीपासून हा प्रकार चालत आहे आणि आता परत नव्याने हा प्रकार सर्वांच्या मतलब ओळखीस म्हणजे बोलतो ना सर्वांच्या ह्याच्यामध्ये येत आहे आणि सगळ्यांना बऱ्यापैकी काही लोकांना तरी माहिती असेलच ह्या प्रकाराविषयी आणि काही लोकांना माहिती नाही आहे.
जुना प्रकार. हो. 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 नाही आहे.
तर तुम्ही ह्याच्याविषयी थोडंफार आमच्या व्ह्युअर्सला सांगू शकाल का?
हो, ऋषीमुनींपासून ही सुरुवात झालेली आहे. आणि पूर्वी वाटी पद्धत होती. ही वाटी होती पहिले, ह्या वाटीने करायचे पहिले. आता या ठिकाणी आपल्याला मशीन निर्माण झालेलं आहे. मशीनीने मसाज होत असते. फक्त दहा मिनटं असतं. दहा मिनटामध्ये आपलं मसाज पूर्ण होते शरीराची. म्हणजे तळपायाची मसाज म्हणजे पूर्ण शरीराची मसाज या पद्धतीने होत असतं. त्यात वात, पित्त आणि कफ हे तीन दोष असतात. तिघ दोषमध्ये आपल्याला समानता मिळते त्यात. त्याकरता हे करावं लागतं. पूर्वी लोक मसाज करायचे, त्याच्यानंतर पायामध्ये चप्पल नाही घालत होते, तर त्यामुळे ॲक्युप्रेशर होत होतं. त्याच्यानंतर मग घरामध्ये मातीचं फ्लोरिंग असायचं, तर त्यामुळे उष्णता ही आपली निघून जायची. आता हे कॉन्क्रिटीकरण आल्यामुळे तर उष्णता आपली तशीच राहते आणि त्यामुळे आपले आजार हे वाढत असतात.
अच्छा, मग काका आपल्या इथे जो कांस्य थाळीचा जो प्रकार आहे तो वात, पित्त, कफ तसेच पाठीचा मणका, मान, गुडघा यासाठीही मशीन्स वगैरे अवेलेबल आहेत.
हो. हो. हो, त्याच्यासाठी पण आहेत आपल्याकडे. आणि शिवाय जसे पायामध्ये पॉइंट्स असतात, हे पॉइंट असतात पायात जसे पॉइंट असतात ना, हा चोवीस पॉइंट असतात, तर असे हातामध्ये पण असतात.
हा हा, हे पायातले पॉइंट्स आहेत मंडळी.
तर हातासाठी हे मशीन आहे आपल्याकडे.
हा, हातासाठी हे मशीन आहे.
हा, याच्यामध्ये वात प्रकार असतो बोटांना किंवा मुंग्या येणे, त्याच्यानंतर सूज येणे किंवा गट्टे वगैरे येणे किंवा टायपिंग वगैरे करताना आपल्या बोट दुखत असेल त्याच्यासाठी हा प्रकार करावा लागतो.
हा,
हा पाच मिनिटासाठी असतो. एका हाताला पाच मिनिटं, दुसऱ्या हाताला पाच मिनिटं.
अच्छा. आणि साधारण हा जो प्रकार आहे तो किती दिवस करावा जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल आणि समजा शॉर्ट टर्म असेल तर आपण शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला किती इफेक्ट होतो किंवा लॉंग टर्मच करावा लागतो असं काही आहे का?
हो. नाही, तसं काही नाही आहे. आठ दिवस जर तुम्ही केलं तर आठ दिवसात तुम्हाला बराचसा फरक जाणवेल. फरक जाणवला तर तुम्ही नियमित करू शकता.
आणि जर कोणाला समजा ह्यांची फ्रँचायझी घ्यायची असेल तर त्याच्या म्हणजे कसं घेऊ शकतात ते?
हं. ते वन टाईम आपण देऊ शकतो. जसा इथे आहे सेटअप जसा लावलेला आहे तसं सेटअप आम्ही साडेतीन लाखापर्यंत देत असतो.
साडेतीन लाखापर्यंत त्याच्यामध्ये पूर्ण जे
हो. याच्यामध्ये तुम्ही दुकान घ्यायचं, स्पॉट वगैरे बघायचं तुमचा आणि बाकी आम्ही मग हे सगळं करून देतो. याच्यात तुम्हाला सर्टिफिकेट वगैरे, ट्रेनिंग वगैरे सगळं करून देत असतो.
अच्छा, ओके. तर मग तसंही आपण करू शकतो.
हं.
आणि समजा पर डेज फक्त मसाज करायचा असेल, म्हणजे एकच दिवस फक्त मसाज घ्यायचा असेल तर त्याचे काय चार्जेस आहेत आपल्याकडे?
हां. ऑइल ऑइलमध्ये जर करायचं असेल तर सत्तर रुपये आणि गाईच्या तुपात जर करायचं असेल तर शंभर रुपये घेतो आपण.
हम्म. गाईच्या तुपात शंभर रुपये.
हां. आणि तेल म्हटलं म्हणजे खोबऱ्याचं तेल, तिळीचं तेल आणि राईचं तेल हे तीन प्रकार ऑइलमध्ये असतात. मसाजसाठी स्पेशल ऑइल हेच असतं पूर्वीपासून आलेलं.
तर अशा प्रकारे आपण हे सर्व आपल्या शरीरातले दोष व्याधी ज्या आहेत त्या आपण म्हणजे ॲलोपॅथी औषधं न घेता जर ह्या अशा प्रकारे जर केलं तर जास्तीत जास्त फायदा होईल.
हां. हो. जास्तीत जास्त. हो.
आणि ह्याच्यामध्ये आपल्या शरीराला नुकसान होण्यासारखं नाहीये.
नाही, नाही.
गोळ्या खाऊन आपल्या शरीराला कुठे ना कुठे आता नाही तर पुढे जाऊन नुकसान होईलच, पण ह्याने पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने जी परंपरेपासून पहिल्यापासून चालत आली आहे जी परंपरा, तीच आपण आता पुढे नेत आहोत.
नुकसान होईल. हां. हो.
तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल मला असं वाटतं. आणि नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा आणि तुम्ही याचा लाभ घ्यावा मला असं वाटतंय, कारण जुनं ते सोनं असं म्हणतात, तर आता हे सोनं आपल्या आयुष्यात आलंय तर त्या सोन्याचा आपण चांगल्या प्रकारे उपयोग केला पाहिजे आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.
हं. हो. हो.
आणि काकांना ही असंच वाटतं की हे सर्व गोष्टी गेल्या पाहिजे, सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि जर कोणाला फ्रँचायझी घ्यायची असेल तर त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा.
हं.
आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर मी इथे नंबर मेन्शन करेल, तर तुम्ही त्यांना विचारू शकता, किंवा फ्रँचायझी रिलेटेड काही प्रश्न असतील तरी तेही तुम्ही त्यांना येऊन इथे भेटू शकता.
हं. विचारू शकता.
Thank you so much काका माहिती दिल्याबद्दल.
हो. हं, हं.
तर मंडळी, मी मसाज वगैरे घेऊन आत्ता जस्ट घरी आलेली आहे आणि फक्त माझा एक्सपिरियन्स कसा होता मला हा तुमच्यापर्यंत शेअर करायचा आहे. तर मंडळी, पहिलाच दिवस होता माझा आज. मला थोडंफार त्याविषयी माहिती होतं, पण काकांकडून बरंच काही माहिती मिळालं. किती पॉईंट्स असतात आपल्या पायाला, हाताचे किती पॉईंट्स असतात, मणक्यामध्ये काय असतं, तर त्यांच्याकडून मला बरीच अशी माहिती मिळालेली आहे. आणि पहिला दिवस असल्या कारणाने मी ते ट्रायही केलेलं आहे आणि छान वाटलेलं आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की पहिल्या दिवसातच तिला छान कसं वाटलं, तर तसं नाही, तसं छान नाही वाटलं, पण खरंच आतून मला असं छान फील होत आहे. कारण काकांनी जसं जसं सांगितलं तसं तसं मी फॉलो केलं. आणि ते जे यंत्र असतं त्यामध्ये जेव्हा पाय आपण ठेवतो आणि पाय ठेवल्यानंतर हळूहळू आपण जे ते सांगतील तसे पॉईंट्स आपण त्यावर ठेवायचे. मला पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की कसं कसं पुढे प्रोस तुम्ही ते त्या त्याचा कसं त्या तुम्ही कुठले पॉईंट तिथे ठेवले पाहिजेत, तसं त्या प्रकारे मी ते पॉईंट्स तिथे ठेवले आणि मला खरंच आतून असं थोडंसं ना हलकं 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 फील होत होतं. म्हणजे लगेच काय मला ते जाणवणार जाणवत नव्हतं एवढं असं, पण थोडं आपल्याला थोडं तरी वाटतंच ना, कुठे ना कुठे थोडं तरी फील होतंच. तुम्ही हा जो प्रकार करताय ना त्यातून तुम्हाला आपल्या शरीरातली जी हीट आहे ती सर्व हळूहळू बाहेर पडणार. कारण आयुर्वेदिक म्हटलं तर थोडा वेळ लागतोच. ॲलोपॅथी असलं की तुम्हाला दोन तीन दिवसात फरक जाणवेल, पण आयुर्वेदिक किंवा तुम्हाला अशा जर मसाजेस वगैरे घेतला तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडा तरी वेळ लागणारच. तुम्ही आज तूप खाल्लं आणि उद्या रूप येईल असं नसतं. त्यामुळे मी आज घेतला आहे आणि अजूनही पुढे मी प्रोग्राम्स अटेंड करणार आहे, मसाजेस अजूनही घेणार आहे, माझ्या बरो बरोबर Tejas ला याची माहिती देणार आहे. तर अशा प्रकारे माझा तिथे छान अनुभव होता आणि छान असं वाटलं. शरीरातली हीट कशी बाहेर पडते ती जे ते जे यंत्र असतं त्याच्यामध्ये ना आपण पाय जेव्हा ठेवतो त्यानंतर ते ते तूप किंवा तेल आपण जसं सांगू त्या प्रकारे ते टाकतात आणि त्याच्यानंतर जो ब्ला ब्लॅक कलर म्हणजे काळ्या कलरचा जो असा थर असतो, म्हणजे असं ऑइल, काळ्या ऑइलमधून असं काळ्या काळ्या कलरचा हीटचा जो प्रकार असतो ना, ते त्याला मला नाही माहिती काय म्हणतात, पण ते काळ ऑइल ना असं काळं काळं झालं होतं. मग ते काका म्हणत होते की ती हीट असते आपल्या शरीरातली, ती अशी बाहेर पडत असते. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं असाल की तो काळं कसं जमा झालं होतं यंत्राच्या सभोवती पूर्ण काळं असं ऑइलमध्ये जमा झालेलं होतं आणि ते ऑइल जमा होऊन ना खाली असं पात्र असतं, त्या पात्रामध्ये ते पडतं आणि नंतर ते काका आपल्याला किंवा कोणत्याही तुम्ही मसाज सेंटरमध्ये या, त्याच्यानंतर जे आपलं मसाज पूर्ण झाल्यानंतर ते आपल्याला टिश्यू देतात, जेणेकरून आपला जो पायाचा काळा पोर्शन असतो, म्हणजे पायाला जे काळ्या काळ्याला हीट जी बाहेर पडलेली असते ती पुसायची असते आणि किमान दोन तास तरी तुम्हाला हा सॉरी पाय धुवायचे नाही आहेत. त्यानंतर दोन तासानंतर तुम्ही पाय धुवू शकतात. तर ओव्हरऑल माझा तिथला एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. मला फक्त हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हे कोणतेही पेड प्रमोशन किंवा मी कोणतीही त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट नाही करत आहे. फक्त मला छान वाटलं आणि मला माझी मला जे अनुभव आला जो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे एवढंच फक्त मला वाटतं. आणि मी एकटीच या याचा उपयोग करत नाही आहे, घरातलेही माझे त्याचा फायदा घेत आहेत. माझी मम्मी, माझे पप्पा हे त्या तिथे जात आहेत, म्हणजे ते जात आहेत मीरा रोडला. तर त्यांनीच मला सांगितलं की तुला जो पित्ताचा त्रास आहे आणि वाताचा त्रास आहे तर तू अशा प्रकारे कमी करू शकतेस. तर मीही आज इथे गेली आणि त्याचा अनुभव घेतला आणि खरंच छान वाटलं. जर तुम्हालाही तिथे जायचं असेल, कोणत्याही तुम्ही सेंटरमध्ये जाऊ शकता, not necessary की तुम्ही इथेच येऊ शक यायलाच पाहिजे. पण जर तुम्ही खारघरमध्ये राहता तर हे सर्वात बेस्ट आहे असंच मला वाटतं. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. Thank you, bye.